अंजली बी एस सी इंग्लिशची विद्यार्थिनी होती, तर तिचे वडील तिच्याच कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये काम करत होते. तिचे वडील कॉलेजच्या विद्यार्थ्यांना चहा समोसे सर्व्ह करायचे. अंजलीने स्वतःच्या वडिलांना सक्तीने मनाई केली होती की कोणालाही याबद्दल समजता कामा नये की मी तुमची मुलगी आहे, नाहीतर मी हे कॉलेज सोडून देईन. जेव्हा अंजली तिच्या वर्गमित्रांसोबत कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये जायची तेव्हा तिचा बाप तिच्या मित्रमैत्रिणींसमोर चहा समोसे द्यायचा, तर अंजलीची नजर मात्र खाली झुकलेली असायची. अंजलीने कॉलेजमध्ये प्रथम क्रमांक पटकावला होता तेव्हा त्यांच्या पालकांना देखील बक्षीस समारंभामध्ये आमंत्रण दिलं गेलं, जेणेकरून आनंदाच्या या क्षणाला देखील त्यांच्या मुलांसोबत सामील होऊ शकतील. हे ऐकून अंजली खूपच टेन्शनमध्ये आली. कोणत्याही किमतीत तिची अशी अजिबात इच्छा नव्हती की कॉलेजच्या शिक्षकांना आणि तिच्या वर्गमित्रांना याबद्दल समजावं की तिचा बाप तर कॉलेजचा एक साधारण कर्मचारी आहे, जो फाटलेले जुने पुराणे कपडे घालून कॉलेजच्या विद्यार्थ्यांना चहा समोसे सर्व्ह करत असतो. बक्षीस समारंभ उद्या होता आणि अंजलीने तिच्या वडिलांना सक्तीने सांगितलं होतं की उद्या तुम्ही कॉलेजला येऊ नका, कारण की जर तुम्ही आलात तर मला खूप लाज वाटेल. आजारपण किंवा शहराच्या बाहेर जायचं आहे असं काहीतरी निमित्त सांगा, हेच आपल्या दोघांसाठी चांगलं असेल. तेव्हा बापाने मुलीला वचन दिलं की बेटी, तुला टेन्शन घेण्याची काही गरज नाही. तुझ्या बापामुळे तुझी मान कधीही खाली झुकणार नाही. बक्षीस समारंभाच्या दिवशी जेव्हा अंजलीला स्टेजवर बोलावलं तेव्हा ती मोठ्या अभिमानाने स्टेजवर येत होती, परंतु तिचे डोळे अगदीच विस्फारलेले होते. तेव्हा तिने पाहिलं की कॉलेजच्या प्रिन्सिपलसोबत बसलेला प्रमुख पाहुणा तर प्रकाश पाटील एक सरकारी लो रुग्णालयात सफाई कर्मचारी म्हणून भरती झाला होता. तो रुग्णालयातील विविध वॉर्डची साफसफाई करायचा. वेगळ्या वेगळ्या वॉर्डमध्ये साफसफाई करताना तो जेव्हा रुग्णांना पाहायचा तेव्हा त्याच्या मनातून फक्त एकच प्रार्थना निघायची की हे देवा, या रुग्णांना लवकर लवकर बरं कर. त्यांच्या त्या सर्व्हिस दरम्यान त्याने असे खूप सारे प्रसंग पाहिले. प्रसंग तो कधीही विसरू शकत नव्हता. असे अनेक रुग्ण होते जे अगदी बरे होऊन घरी परत जात होते, तर काही रुग्ण असे देखील होते ज्यांचा मृत्यू दवाखान्यातच होत होता. त्या सगळ्या प्रसंगामध्ये त्या एक घटना अशी देखील होती की जी घटना प्रकाश कधीही विसरू शकला नाही. एका बाईला दवाखान्यात आणलं गेलं जिच्या प्रसूतीची वेळ जवळ आली होती. ती वेदनेने ओरडत होती, तर तिचा पती तिला धीर देत होता. त्या बाईची प्रकृती खूप बिघडली होती. तिला लगेचच इमर्जन्सी वॉर्डमध्ये आणलं गेलं, जिथे एका लेडी डॉक्टरने तिच्या नवऱ्याला सांगितलं की तुमच्या बायकोला ऑपरेशन करावं लागेल, कारण की अल्ट्रासाऊंडमध्ये समजलं आहे की बाळ पोटामध्ये उलटलं आहे आणि तिची नॉर्मल डिलिव्हरी होऊ शकत नाही. त्या बाईचं ऑपरेशन चालू होतं, तर तिचा नवरा बाहेर देवाकडे प्रार्थना करत होता. प्रकाश त्या माणसाजवळ आला आणि त्याला धीर दिला आणि बोलू लागला, टेन्शन घेण्याची गरज नाही, देव सगळं काही ठीक करेल. त्या कठीण काळात एक छोटासा धीराचा शब्द देखील खूप काही करून जातो. त्यामुळे त्या व्यक्तीने प्रकाशचे आभार मानले. थोड्या वेळानंतर लेडी डॉक्टर ऑपरेशन थिएटरमधून बाहेर आली आणि त्या माणसाने अभिनंदन करू लागली की देवाने तुम्हाला एक मुलगी दिली आहे आणि तुमची बायको धोक्याबाहेर आहे. ही बातमी ऐकून तो माणूस देवाचे आभार मानू लागला. आता त्याच्या चेहऱ्यावर एक शांतता दिसत होती. त्या माणसाची बायको काही वेळ हॉस्पिटलमध्ये राहिली, तर मुलीला काचेच्या पेटीत ठेवलं गेलं, कारण की तिला श्वास घ्यायला त्रास होत होता. प्रकाश त्या वॉर्डची साफसफाई करताना त्या मुलीला अगदी निरखून आणि तिच्या आरोग्यासाठी प्रार्थना करायचा. तीन चार दिवसांनी त्या मुलीला तिथून डिस्चार्ज दिला गेला आणि त्यांच्या आईकडे परत आणलं गेलं. मुलगी आता बऱ्यापैकी नॉर्मल झाली होती आणि स्वतःच्या आईचं दूध पिऊ लागली होती. जवळपास एक आठवड्यानंतर त्या बाईला दवाखान्यातून डिस्चार्ज दिला गेला. त्यावेळेला प्रकाश बाहेरची साफसफाई करत होता, तेव्हा त्याने पाहिलं की ती बाई तिच्या नवऱ्यासोबत परत जात आहे. ती बाई एका गाडीमध्ये बसली, परंतु आश्चर्याची गोष्ट ही होती की तिच्यासोबत त्याची मुलगी नव्हती. प्रकाश खूपच हैराण झाला की ते दोघे मुलीला सोबत का घेऊन जात नाहीत. प्रकाश त्या मुलीसोबत खूप जास्त जोडला गेला होता आणि रोजच्या रोज दोन तीन वेळा तिला बघायला नक्कीच जायचा. काही ना काही आकर्षण त्यांच्या मनात त्या मुलीबद्दल निर्माण झालं होतं. तो वॉर्डच्या आतमध्ये दाखल झाला तेव्हा त्याने पाहिलं की नर्स त्या मुलीला उचलून बाहेर घेऊन जात आहे. प्रकाशला हे सर्व वाटलं की मुलीची आई गाडीमध्ये तिची वाट पाहत आहे आणि ही नर्स त्यांच्याजवळ जात आहे.
परंतु आश्चर्याची गोष्ट ही होती की असं अजिबात झालं नाही. नवरा बायको दोघेही गाडीत बसून दवाखान्यातून निघून गेले होते. तर नर्स वेगाने पावलं उचलत त्या मुलीला घेऊन तिथून निघून गेली. मग ती दवाखान्याच्या मेन गेटजवळ आली तेव्हा प्रकाश देखील गुपचूप तिच्या मागे मागे जाऊ लागला. गेटसमोर एक गाडी थांबली. नर्स त्या गाडीत चढली. मग ती गाडी लगेचच तेथून निघून गेली. ही गोष्ट प्रकाशला काही पटली नाही. त्याने बाईक बाईकने त्याची स्टार्ट केली आणि त्या गाडीचा पाठलाग करायला सुरुवात केली. तो त्या गाडीचा पाठलाग करत होता आणि याचाच विचार करत होता की हे कसं शक्य आहे की एक आई स्वतःच्या सात दिवसाच्या मुलीला सोडून एकटीच घरी चालली आहे आणि ही नर्स त्या मुलीला घेऊन नक्की कुठे जात आहे. गाडी खूपच वेगाने जात होती, त्यामुळे प्रकाशला देखील त्याच्या बाईकचा स्पीड वाढवावा लागला. किंवा कदाचित ड्रायव्हरने आरशातून पाहिलं होतं की गाडीचा कोणीतरी पाठलाग करत आहे, त्यामुळे त्याने गाडीचा वेग पूर्वीपेक्षा जास्त वाढवला. ट्रॅफिक सिग्नलवर गाडी थांबली तेव्हा प्रकाश अगदीच त्या गाडीच्या जवळ आला. त्याने आत डोकावून पाहिलं तर ड्रायव्हर घामाने भिजलेला होता आणि नर्स देखील खूप जास्त घाबरलेली होती. प्रकाशला आता खात्रीच पटली की काही ना काही गडबड नक्कीच आहे. हे लोक त्या मुलीला तिच्या आईवडिलांजवळ नक्कीच घेऊन जात नाहीत. आणि ट्रॅफिक सिग्नलवरून गाडी पुढे गेली तेव्हा प्रकाश देखील गाडीसोबत जात होता. मग तो गाडीसमोर आला. ड्रायव्हरने संधीचा फायदा उचलला आणि गाडी तेथे सोडून तो पळून जाऊ लागला. जर प्रकाशने ड्रायव्हरचा पाठलाग केला असता तर नर्स मुलीला घेऊन पळून गेली असती आणि गायब झाली असती. त्यामुळे प्रकाशने ड्रायव्हरचा पाठलाग केला नाही आणि त्याची नजर त्या नर्सकडे गेली जिच्या हातामध्ये ती मुलगी होती. तो त्या नर्सजवळ आला आणि विचारू लागला की या मुलीला कोठे घेऊन जात आहेत, खरं खरं सांगा, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कुणीही नसेल. नर्स रडू लागली आणि बोलू लागली, माझी काहीच चूक नाही, मी काहीच केलं नाही. ती असं वागत होती जणू काही कोणता तरी मोठा गुन्हा लपवत आहे. प्रकाशला परिस्थितीची जाणीव झाली. त्याने नर्सला एका बाजूला घेतलं आणि बोलू लागला, मला सर्व काही खरं खरं सांग, नाहीतर आत्ताच्या आत्ता पोलिसांना फोन करेन. नर्स रडतच बोलू लागली, देवासाठी असं करू नका, मी तुला सर्व काही खरं खरं सांगेन. मी स्वतः काहीही करत नाही, उलट मी तर एका टोळीचा हिस्सा आहे जे मला या कामासाठी मजबूर करत आहेत. मी या मुलीला राणीबाईकडे घेऊन जात आहे. प्रकाशने नर्सला विचारलं, ही राणीबाई कोण आहे? यावर नर्सने सांगितलं की ती अशाच नुकत्याच जन्मलेल्या असलेल्या मुलींना विकत घेते, त्यांचं पालनपोषण करून त्यांना मोठं करते आणि मग तिच्या इच्छेनुसार ती मुलीकडून कोणतंही काम करून घे घेते. कधी कधी ती मुलींना पुढे विकते तर कधी काही मुलींना स्वतःजवळ ठेवते. ती एक वेश्या आहे. तिचे हात खूप वरपर्यंत पोहोचलेले आहेत. मोठमोठ्या लोकांसोबत तिची ओळख आहे. प्रकाश हे ऐकून हैराण झाला आणि तो नर्सला बोलू लागला, मग या मुलीच्या पालकांना याबद्दल माहीत असतं का की त्यांच्या मुलींना कुठे पोहोचवलं जात जातं किंवा ते सगळं जाणून बुजून त्यांच्या निष्पाप मुलींना दवाखान्यात सोडून जातात का? नर्सने प्रकाशला सांगितलं की असं काहीच नाही. उलट वास्तव तर हे आहे की त्यांना याबद्दल माहीतच नाही की त्यांच्या मुलींना शेवटी कुठे पोहोचवलं जातं. खरं तर काही गरीब आईवडील, त्यांना याआधी देखील खूप सारी मुलं असतात आणि महागाईच्या या जमान्यात त्यांना अधिक मुलांना सांभाळणं सोपं नसतं. ते त्यांच्या मर्जीनेच स्वतःच्या मुलींना दवाखान्यात सोडून निघून जातात. अनेकदा ते मुलींना सोडून जातात तर मुलींना मात्र सोबत घेऊन जातात, कारण की डॉक्टरांनी त्यांना आधीपासूनच नीट सांगितलेलं असतं की जर ते त्यांच्या मर्जीने त्यांची मुलगी येथे सोडून गेले तर त्या मुलीला अनाथाश्रमात सोडलं जाईल, जिथे त्यांचं चांगलं संगोपन केलं जाईल. खरं तर पालकांसमोर मोठमोठ्या बडाया मारल्या जातात. मुलींना दवाखान्यात सोडण्यासाठी त्यांना काही पैसे देखील दिले जातात. त्यांना सांगितलं जातं की मुलींचं अनाथाश्रमात पालनपोषण होईल, जिथे त्यांच्या शिक्षणाची, आरोग्याची काळजी घेतली जाईल आणि तरुण झाल्यानंतर अनाथाश्रमातच त्यांचं लग्न लावून दिलं जाईल आणि आदराने त्यांची सासरी पाठवणी केली जाईल. परंतु हे सगळं खोटं आहे. डॉक्टर साहेब त्यांच्या वेगवेगळ्या लोकांसोबत मिळून या मुलींना राणीबाईजवळ पोहोचवतात आणि या कामासाठी वेगवेगळ्या नर्सची मदत घेतली जाते. नर्स बिचाऱ्या मजबूर असतात, कारण की डॉक्टरांकडे त्यांचे व्हिडिओज असतात. हे आधी नर्सला त्यांच्या जाळ्यात ओढतात आणि मग त्यांच्याकडून अशी कामं करून घेतात. जसं तसं प्रकाशने हे सगळं ऐकत होता. त्याला असं वाटत होतं जणू काय तो आता बेशुद्ध होणार आहे. तो स्वतःलाच दोष देत राहिला की मी असताना हे सर्व घडत होतं आणि मला याबद्दल काही समजलं नाही. मागच्या दहा वर्षापासून तो त्याच दवाखान्यात होता, परंतु इतक्या हुशारीने आणि शांतपणे हे काम होत होतं ही कोणालाही कोणा कानाचा खबर झाली नाही.
खरंच तर अशा माणसांना देखील याबद्दल समजलं नाही. जो रोजच्या रोज वेगवेगळ्या खोल्याची साफसफाई करायला तो त्यांच्या हॉस्पिटलचा भाग होता. परंतु आता त्याने ठरवलं होतं की तो आता हा अवैध धंदा बंद करणार. गुन्हेगारांना शिक्षा नक्कीच मिळवून देईन. जे गुन्हेगार त्या निष्पाप मुली जन्माला आल्यानंतर काही दिवसांनी एका अशा वातावरणात त्यांना पोहोचवतात जे वातावरण नरकापेक्षा कमी नाही. प्रकाशने सगळ्या गुन्हेगारांना शिक्षा देण्याचं ठरवलं होतं. तो नर्सला बोलू लागला, तू माझी मदत करशील का? तुला तुझ्या कृत्याचा पश्चाताप होत आहे का? नर्स रडत बोलू लागली, हो, मी तुमची मदत नक्की करेन, परंतु माझ्या जीवाला धोका होईल, कारण की हे लोक खूपच धोकादायक आहेत. त्यांचं नेटवर्क खूपच मोठं आहे आणि जेव्हा त्यांना समजेल की मी त्यांच्या टोळीचा भाग नाही तेव्हा ते मला मारण्याचा प्रयत्न करतील. आता प्रकाश त्या मुलीला स्वतःच्या घरी घेऊन आला. स्वतःच्या बायकोच्या कुशीत टाकलं तर नर्सला अगदी सुरक्षितपणे तिच्या घरी पोहोचवलं. परंतु तो आता आरामात बसणारा अजिबात नव्हता. त्याला खूप साऱ्या लोकांचा पर्दाफाश करायचा होता. तो नर्सला त्याच्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेला. तिचा जबाब नोंदवला. इन्स्पेक्टर साहेबांनी नर्सला याची शाश्वती दिली की खात्री पटवून दिली की तुमच्यासोबत काहीही वाईट होणार नाही, परंतु अट ही आहे की तुला देखील आमची मदत करावी लागेल. जे जे लोक या अवैध धंद्यामध्ये सामील आहेत सर्वांना पकडून देण्याची आम्हाला मदत करावी लागेल. त्यांना कायद्याच्या कठड्यात उभं करावे लागेल. सर्वात आधी पोलिसांनी हवालदाराच्या मदतीने त्या दवाखान्यावर छापा मारला. डॉक्टरांसोबत खूप साऱ्या लोकांना अटक केली. डॉक्टरांना स्वतःला दोन मुली आणि एक मुलगा होता. त्या डॉक्टरांच्या बायकोला समजलं की तिचा नवरा त्या स्वतः एक राक्षस आहे, माणसाच्या रूपात एक हैवान आहे. तेव्हा तिने स्वतःच्या नवऱ्याला घटस्फोट दिला आणि ते दृश्य खूपच विचित्र होतं जेव्हा त्याची बायको देखील पोलीस स्टेशनमध्ये आली होती आणि स्वतःच्या नवऱ्याच्या एक जोरदार कानाखाली लगावून गेली होती. स्वतःच्या नवऱ्याचा तिरस्कार व्यक्त केला होता आणि बोलू लागली, मला पूर्ण आयुष्य या गोष्टीची खंत असेल की मी तुझ्यासारख्या माणसावर प्रेम केलं आणि लग्न देखील केलं. आता राणीबाईला पकडण्याची बारी होती. तेव्हा तिच्या घरावर छापा मारला गेला. तेव्हा समजलं की ती शहर सोडून गेली आहे. सोबतच सगळ्या मुलींना घेऊन गेली आहे, ज्या मुली वेगवेगळ्या प्रकारे तिच्यासोबत पोहोचल्या.
होत्या. राणीबाईचा नंबर ट्रेस करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु नंबर बंद होता. तिने तिच्या माघारी कोणताच पुरावा सोडला नव्हता. शेवटी ती कुठे गेली होती कुणालाच माहीत नव्हतं. नर्सजवळ राणीबाईच्या एका कामवालीचा नंबर होता. जेव्हा नर्सने तिला फोन केला, तिचा फोन ऑन होता. पोलिसांनी त्या कामवालीसोबत कॉन्टॅक्ट केला आणि सांगितलं की जर तू आम्हाला मदत केलीस तर आम्ही तुला खात्री देतो की तुला कोणताही त्रास होणार नाही आणि सरकारच्या वतीने तुला बक्षीस दिलं जाईल. कामवाली बोलू लागली की मी बक्षिसाच्या लालसेपोटी असं काहीही करू इच्छित नाही, फक्त मला या पापाच्या दलदलीतून बाहेर निघायचं आहे. कामवालीच्या मदतीने राणीचा ठाव ठिकाणा समजला होता. राणीसोबत त्या लोकांनाही अटक करण्यात आली जे आमच्या भागात अगदीच मोठमोठे साहेब म्हणून फिरत होते. लोकांची सेवा करण्याचं ढोंग करत होते. ते लोक तर आतून एक राक्षस होते. प्रकाशमुळे खूप साऱ्या लोकांचा खरा चेहरा सर्वांसमोर आला होता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या निष्पाप मुली ज्या राणीच्या कचाट्यात सापडल्या होत्या, प्रकाशमुळे त्या मुली त्या नरकातून बाहेर आल्या होत्या. त्या निष्पाप मुलींना येणाऱ्या भविष्यासाठी तयार केलं जात होतं त्या मोठमोठ्या लोकांचा खुराक होण्यासाठी, ज्या लोकांना राणीबाई मुली विकत होती. अशा राक्षसी लोकांना ज्यांना तरुण मुलीचं व्यसन होतं. जेव्हा माणूस हरामाचा पैसा कमवतो तेव्हाच त्याला अशा हरामाच्या सवयी देखील लागतात. प्रकाशला सरकारकडून खूप मोठं बक्षीस दिलं गेलं, परंतु प्रकाश एक खूप चांगला माणूस होता. तो त्या नर्सला विसरला नाही. तिच्या मदतीशिवाय तो हे करू शकला नसता आणि खूप साऱ्या लोकांचा त्याने पर्दाफाश केला आणि मग त्या मुलीला अनाथाश्रमात पाठवलं गेलं. त्यानंतर प्रकाश त्या जोडप्याजवळ गेला जे जोडपं त्या निष्पाप मुलीला दवाखान्यात सोडून गेलं होतं. प्रकाश बोलू लागला की तुम्ही लोकांनी असं का केलं? तुम्ही इतके क्रूर कसे असू शकता? एक निष्पाप मुलीला नरकाच्या आगीत ढकलून का निघून गेलात? ते दोघं रडत होते. बोलत होते की आम्ही गरिबीमुळे हतबल होऊन हे सर्व केलं, परंतु आम्हाला तर हे सांगण्यात आलं होतं की तुमची मुलगी सुरक्षित हातात आहे, तिला अनाथाश्रमात पाठवलं जाईल. आम्हाला माहीत नव्हतं की ते क्रूर व्यक्ती आमच्या मुलीला एका वेश्याकडे विकणार आहेत. प्रकाशने ती निष्पाप मुलगी त्यांच्या स्वाधीन केली आणि डोळ्यात अश्रू आणून बोलू लागला, या मुलीची काळजी घ्या, ही कळी आता कधी कोमेजणार नाही. असं बोलून तो परत निघून गेला. तो त्याचे अश्रू लपवण्याचा प्रयत्न करत होता, तर त्या दोघांनाही प्रकाशच्या मनाची अवस्था समजली होती.
त्या मुलीच्या आईने प्रकाशला आवाज दिला आणि बोलू लागली, दादा, मी एक आई आहे आणि मला समजतंय की तुमचं मन या मुलीसाठी तडफडतंय. मी आई या हक्काने माझ्या भावाला माझी मुलगी देत आहे. तिची काळजी घ्या. आजपासून ही तुमची मुलगी आहे. तुमची तुम्हीच हिचे आई आणि बाप आहात. प्रकाशने त्या मुलीला मिठी मारली आणि पुन्हा परत घरी परतला. प्रकाशने त्या मुलीचं नाव अंजली ठेवलं. त्याला स्वतःला काहीच मूलबाळ नव्हतं, त्यामुळेच त्याने त्या मुलीला अगदीच लाडात वाढवलं होतं. स्वतः मेहनत कष्ट करून अंजलीला प्रत्येक सुख दिलं. प्रकाशनं अंजलीवर खूप प्रेम केलं. एका मध्यरात्री अंजलीला थोडासा ताप आला होता, तेव्हा पूर्ण रात्रभर तो झोपू शकला नाही. सारखं सारखं तो अंजलीचा ताप तपासत होता. पूर्ण रात्र देवाकडे अंजलीसाठी प्रार्थना करत होता. अंजली अजूनही लहान होती. तिला याबद्दल माहिती नव्हतं की तिचा बाप तिच्यावर किती प्रेम करतो. जसं जसं ती मोठी झाली, ती स्वतःला खूपच भाग्यवान समजत होती की तिचा बाप इतका चांगला आहे. तो तिच्यावर इतकं प्रेम करतोय. प्रकाशने दवाखान्यातली ती नोकरी सोडली होती, कारण की तो दवाखाना आता बंद झाला होता. सगळ्यांना कामावरून काढून टाकलं गेलं. प्रकाश आता तिथे काम करत नव्हता, त्यामुळे त्याने कॉलेजमध्ये एक कॅन्टीनमध्ये काम करायला सुरुवात केली. अंजली एक खूप हुशार विद्यार्थिनी होती, जी सुरुवातीपासून प्रत्येक इयत्तेत प्रथम क्रमांक मिळवत होती. परंतु दहावीनंतर जशी कॉलेजमध्ये पोहोचली तेव्हा तिला समजलं की तिचा बाप तिच्या कॉलेजमध्ये एका नोकराचं काम करतो, जो कॉलेजच्या मुलांना आणि मुलींना चहा समोसे सर्व करतो. ते कॉलेज खूप मोठं होतं आणि महाग पण होतं. परंतु दहावीमध्ये अंजलीला खूप चांगले मार्क्स मिळाले होते आणि ती जिल्ह्यात पहिली आली होती. त्यामुळे तिला मोफत ॲडमिशन दिलं गेलं आणि स्कॉलरशिप देखील मिळत होती. ते देखील प्रत्येक महिन्याला. इथे श्रीमंत मोठ्या घरातल्या मुली आणि मुलं शिक्षण घेत होते आणि ते देखील मोठमोठ्या गाड्यांमधून तेथे यायचे आणि अंजली त्यांना पाहून खूपच खुश झाली. तिच्या मनामध्ये देखील एक इच्छा निर्माण झाली की काश ती देखील एका मोठ्या गाडीमध्ये कॉलेजला येत असती तर. परंतु वडिलांच्या परिस्थितीमुळे ती हतबल होती. जेव्हा तिने स्वतःच्या बापाला जुन्या फाटलेल्या कपड्यामध्ये पाहिलं की तो कॉलेजच्या मुली आणि मुलांना चहा समोसे देत आहे, तेव्हा तिला या गोष्टीची खूप लाज वाटत होती. कॉलेजच्या पहिल्या दिवशी तिने बापाला घरी जाऊन सांगितलं की, बाबा, तुम्ही कॉलेजची नोकरी सोडा. कॉलेजमध्ये कुणालाच हे माहीत नाही की मी तुमची मुलगी आहे आणि जर कुणाला समजलं तर माझी पूर्ण इज्जत जाईल आणि कॉलेजमध्ये माझं शिक्षण अशक्य होईल. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करते की तुम्ही कॉलेजची ही नोकरी सोडा आणि कोणालाही सांगू नका की मी तुमची मुलगी आहे. प्रकाश अंजलीला बोलू लागला, बेटी, इथे कॅन्टीनमध्ये काम करणं माझी मजबुरी आहे. मी प्रयत्न करत आहे की दुसरीकडे कुठेतरी मला नोकरी मिळेल, परंतु पैशाची व्यवस्था होईपर्यंत मी ही नोकरी सोडू शकत नाही. पण हा, तुला टेन्शन घेण्याची काही गरज नाही. एका बापाचं तुला वचन आहे की कुणालाही याबद्दल समजणार नाही की मी तुझा बाप आहे. ती तिच्या मित्रमैत्रिणीसोबत कॅन्टीनमध्ये जायची. तिचा बाप मान खाली झुकून मान खाली झुकून त्यांना चहा समोसे देऊन यायचा. लगेचच तेथून परत यायला. त्यांचं मन खूप करायचं की आपल्या मुलीसोबत बोलावं, ते स्वतःच्या मुलीला पाहावं, परंतु तो या भीतीने स्वतःच्या मुलीकडे पाहत देखील नव्हता की अंजलीला राग येऊ नये. तो कोणत्याही किमतीत स्वतःच्या मुलीची नाराजी सहन करू शकत नव्हता. एके दिवशी त्याची बायको त्याला बोलू लागली, परत येईल तेव्हा मी तिला सर्व सांगेन. मी तिला सांगेन की आज ती ज्या टप्प्यावर आहे ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच आहे. ती तुमच्याशी असं कशी वागू शकेल यासाठी मी कधी विचार देखील केला नाही. ते असं का करत आहे मला माहीत नाही. प्रकाश हात जोडून स्वतःच्या बायकोला हेच बोल बोलायचा की देवासाठी असं काही करू नकोस. खबरदार जर तू अंजलीला काही सांगितलंस तर. ती ज्या प्रकारे प्रत्येक इयत्तेत पहिला क्रमांक मिळवते त्यामुळे मला आशा आहे की ती या कॉलेजमध्ये देखील पहिलीच येईल आणि डॉक्टर बनायचं तिचं स्वप्न पूर्ण होईल. प्रकाशची स्वतःच्या मुलीसाठीची ती प्रार्थना फळाला आली आणि ती कॉलेजमध्ये पहिल्या क्रमांकाने पास झाली. ती फक्त कॉलेजमध्येच नाही तर जिल्ह्यामध्ये देखील तिचा पहिला क्रमांक आला. रस्त्यावर ठिकठिकाणी अंजलीचे पोस्टर लागले होते. पास झालेल्या विद्यार्थिनीसाठी कॉलेजमध्ये एका कार्यक्रमाचे आयोजन केलं गेलं आणि त्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या आईवडिलांना देखील त्या कार्यक्रमात निमंत्रित केलं गेलं. परंतु त्यावेळी देखील अंजली स्वतःच्या वडिलांना बोलू लागली, बाबा, हे चांगलं आहे की तुम्ही काही दिवसांसाठी या शहराच्या बाहेर निघून जा किंवा आजारपणाचा निमित्त सांगा. प्रकाशने मुलीच्या डोक्यावर हात ठेवला आणि बोलू लागला, बेटी, काळजी करण्याची गरज नाही. माझ्यामुळे तुला कधीही मान झुकावी लागणार नाही. हा बाप तुझी मान कधीही खाली झुकू देणार नाही. बक्षीस वितरणाच्या वेळेला अंजलीला मंचावर बोलवलं गेलं. प्रिन्सिपलसोबत शहरातील दिग्गज मंडळी बसलेली होती, परंतु प्रिन्सिपलच्या शेजारच्या खुर्चीवर जेव्हा अंजलीची नजर गेली तेव्हा तिला खूप मोठा धक्का बसला.
जेव्हा तिने पहिलं पाहिलं की प्रिन्सिपलच्या सोबत तिचा बाप बसला आहे, ते देखील प्रमुख पाहुणा या नात्याने. जेव्हा अंजलीला स्वतःच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. ओळख करून देताना प्रिन्सिपलने सांगितलं की आपल्यामध्ये असा व्यक्ती उपस्थित आहे ज्याने आजपासून बरोबर वीस वर्षापूर्वी एका मुलीला दत्तक घेतलं. अशा मुलीला ज्या मुलीमुळे सत्तर मुलींचे प्राण वाचले, त्यांना बर्बाद होण्यापासून वाचवलं. त्या मुली आज या कार्यक्रमात सामील आहेत आणि त्यांनी या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलं गेलं आहे. हा तोच व्यक्ती आहे ज्याने स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या मुलींना इज्जतीचे आयुष्य दिलेलं आहे, सन्मानाचं आयुष्य दिलं आहे. मग प्रिन्सिपलने ओळख करून देताना तो सगळा प्रसंग सांगितला जो प्रसंग दवाखान्यात घडला होता. ती त्या मुली तरुण झाल्या होत्या. एक एक करून त्या प्रकाशसमोर नतमस्तक होत होत्या आणि प्रकाश डोळ्यात अश्रू आणून त्या सर्वांना आशीर्वाद देत होता. शहरातले ते दिग्गज व्यक्ती प्रकाशला सलाम करत होते आणि स्वतः प्रिन्सिपल देखील त्यांना पुढे वाकून नमस्कार करत होते. अंजली खूप रडत होती. हे सर्व पाहून ती खूप जास्त रडत होती. ते अश्रू आनंदाचे नव्हते, तर अंजली या गोष्टीमुळे रडत होती की तिचा बाप तर एक अद्भुत माणूस होता, पण ती तिच्या वडिलांना ओळखू शकली नाही. तिने नेहमीच त्यांना मळलेल्या कपड्यामध्ये पाहिलं आणि त्यांच्या स्टेटसचा तिरस्कार करत राहिली. अंजलीने बक्षीस घेतलं, परंतु तिच्या मनावर खूप मोठं ओझं होतं. तिला उघडपणे रडायचं होतं, पण ती जागा रडण्यासाठी योग्य नव्हती. ती तिच्या घरी जाऊ इच्छित होती. ती तिच्या वडिलांच्या आधी घरी पोचली होती आणि आतुरतेने स्वतःच्या वडिलांची वाट पाहत होती. जसा प्रकाश घरामध्ये दाखल झाला तेव्हा ती त्याच्या पायावर डोकं टेकून ढसाढसा रडत होती. बाबा, मला माफ करा. बापाने स्वतःच्या मुलीला मिठी मारली आणि बोलू लागला, बेटी, तू माझा अभिमान आहेस. रडणं थांबव, नाहीतर मी देखील रडायला सुरुवात करेल. अंजलीला आयुष्यातला सर्वात मोठा धडा हा मिळाला की माणसाला कधीही वरवरून त्याच्या कपड्यावरून ओळखण्याचा प्रयत्न करू नये. कोणालाही तुम्ही कमी दर्जाचे समजू नये. कदाचित तुम्ही ज्याला स्वतःपेक्षा कमी दर्जाचे समजता, पण त्याचा दर्जा तुमच्याहूनही जास्त उंचीचा असेल. तर आजची ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.